अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला चंद्रग्रहणाच्या दिवशी सत्यनारायण पूजन कधी करायचं, चंद्रग्रहणाच्या दिवशी आपण कोणते वस्त्र घालावे अनुष्ठान करायला, चंद्रग्रहणाच्या दिवशी सात सप्टेंबरला मग जेवण कधी करायचं, सगळ्या गोष्टी आहे. सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. चंद्रग्रहणाबद्दल मनातली भीती दूर करून अंधश्रद्धा न पसरवता आपण क्लिअर जर माहिती जर घेतली तर आपण चंद्रग्रहणाचा पूर्ण आनंद घेऊ शकतो. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण चंद्रग्रहण जे आहे ते सात सप्टेंबरला आहे. मग चंद्रग्रहण सात सप्टेंबरला आहे, मग सत्यनारायण पूजन कधी करायचं? पौर्णिमा आदल्या रात्री लागते शनिवारी, रविवारी पौर्णिमा दुपारी अकरा पर्यंत आहे, उत्तर रात्री अकरा पर्यंत आहे. मग सत्यनारायणाचा उपवास कधी करायचा, सत्यनारायणाची पूजा कधी करायची? आपण चंद्रग्रहणाच्या दिवशी संध्याकाळी सत्यनारायणाचं पूजन करणार नाहीये. कारण का, जेव्हा ग्रहण चालू होतं त्याच्या अगोदर तीन प्रहारा म्हणजे दुपारी साडेबारा पासून बारा छत्तीस पासून सुतक काळ चालू होतो. साडेबारा पासून सुतक काळ चालू होतो. मग त्याच्यामध्ये आपण कोणतेही शुभ कार्य, कोणतीही पूजा आपण करत नाही. त्याच्यामुळं सत्यनारायण आपण जो आहे तो बारा वीसच्या अगोदर म्हणजे सकाळी सकाळी सहा वाजेपासून सकाळी सहा वाजेपासून ते दुपारी बारा साडेबारा पर्यंत समजा बारा वाजेपर्यंत आपण सत्यनारायण पूजन करू शकतो. सत्यनारायण पूजन आपण सकाळी सहा वाजेपासून त्या दिवशी सकाळीच करायचं आहे. सकाळी सहा वाजेपासून तर बारा एकोणावीस किंवा बारा वीस पर्यंत करू शकता किंवा बाराच्या अगोदरच करून घ्यायचं सत्यनारायण पूजन. उपवास पण त्या दिवशीच करायचा आहे. मग उपवास कधी सोडायचा? सुतक काळ जो लागतो ग्रहणाच्या अगोदर, ग्रहण ऍक्च्युअल आपला आहे नऊ नऊ सत्तावन्न, त्याच्या अगोदर तीन प्रहर सुतक काळ चालू असतो. त्या काळामध्ये जेवण वर्ज्य असतं, पण जे गर्भवती स्त्री असेल, लहान मुलं असेल ते जेवण त्यांनी करू शकता. म्हणून सत्यनारायण आहे ते आपण सात सप्टेंबरला सकाळी सहा वाजेपासून तर दुपारी बारा वाजेपर्यंत सकाळीच करून घ्यायचं. नैवेद्य आरती सकाळीच करून घ्यायची, काही प्रॉब्लेम नाही. सकाळीच नैवेद्य आरती प्रसाद सगळं करून घ्यायचं आणि दुपारी बारा वाजेच्या अगोदर तुम्ही जेवण करून घेतलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. कारण की नंतर बारा साडेबारा वाजता आपला सुतक काळ चालू होऊन जातो. ग्रहण ऍक्च्युअल नऊ सत्तावन्न ला ग्रहण चालू होऊन जातं, तर दुपारी एक दीड रात्री एक दीड पर्यंत ग्रहण आहे.
मग ग्रहण काळामध्ये आपण कोणते वस्त्र घालायचे? ग्रहण जेव्हा ऍक्च्युअल चालू होतं नऊ सत्तावन्नला, त्याच्या अगोदर आंघोळ करून बसा. आणि देव असतात, हे सगळे देव पाण्यामध्ये असतात, म्हणून आपण सत्यनारायणाचं पूजन करत नाही, अभिषेक करत नाही. सगळे देवांना ग्रहण असतं, सगळ्या देवांना, सगळे देव पाण्यामध्ये असतात. खूप जण साधू असेल, संत असेल, महंत असेल, ते पण ग्रहण काळामध्ये पाण्यामध्ये बसतात. ग्रहणाचा त्रास होऊ नये म्हणून खूप जण पाण्यामध्ये बसतात. मग आपण जेव्हा ग्रहण व्हायच्या अगोदर आपण सवळ असेल, सवळ घालून आपण बसू शकता. सवळ घालून बसल्यानंतर आपण क्रमाने सेवा करायची. मग जेवण कधी करायचं? जेवण तुम्ही दुपारी जेवण करून घेऊ शकता किंवा साडेनऊच्या अगोदर जेवण करून घेतलं तरी चालतं. त्याच्यानंतर जेवू नका. गर्भवती स्त्री असेल, लहान मुलं असेल, यांना चालतं, यांना यांना पाणी यांना घेऊ शकता. लहान मुलं असेल, किती असेल त्यांनी पाणी हे सगळं घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. परत आपण जेव्हा अनुष्ठान करणार मग सेवा कशी चालू करायची? सगळ्यात पहिले गणपती बाप्पाची सेवा करायची. जेव्हा नऊ सत्तावन्न पासून जेव्हा ग्रहण सुरू होईल तर आपण गणपती बाप्पाची सेवा करायची. गणपतीपासून प्रारंभ करायचा. शिव आणि शक्ती, त्याला गणपती बाप्पा, गणपती स्तोत्र असेल, गणपती अथर्वशीर्ष असेल. गणपती बाप्पा झाल्यानंतर आपली कुलदेवता, कारण की एका रूटने आपण सेवा केली तर सगळी सेवाचं फळ भेटत असतं आपल्याला. असं कोणतेही मध्येच नाही चालू करायचं. गणपती बाप्पाची सेवा करायची, गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष. नंतर नंतर आपली कुलदेवता, आपली कुलदेवता असेल, कुलदेवतेचा आपण नामावली एकशे आठ नामावली घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. एकशे आठ नामावली घ्या, सिद्धकुंजिका स्तोत्र घ्या. मग त्याच्यानंतर आपल्या गुरुमंत्र, मग आपला गुरुमंत्र घ्यायचा, गुरुमंत्राचा जप करायचा. गुरुमंत्र जप नंतर इष्टदेवताचा जप, मग नंतर आपला खंडोबा असेल, जेजुरीचा असेल, मग यांची सेवा करायची, कुलदेवत कुलदेवता यांची सेवा करायची. त्याच्यानंतर तुम्ही गुरुचरित्राचा गुरुचरित्राची अवतरणिका असेल ती वाचू शकता, शेवटचा अध्याय. परत स्वामी चरित्र वाचू शकता, दुर्गा सप्तशती वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. नंतर नवनाथांचा पण शेवटचा अध्याय चाळीसवा, तो अध्याय वाचू शकता. सोपी सोपी सेवा करायची. ग्रहणामध्ये मंत्र सिद्ध करायला खूप महत्व आहे. मंत्र सिद्ध म्हणजे काय? ग्रहणामध्ये सात सप्टेंबरला ग्रहणामध्ये मंत्र सिद्ध म्हणजे जेवढा मंत्र असेल त्याचा अंक त्याप्रमाणे त्याचा जप करायचा. काही वाचता जर तुम्हाला काही नाही आलं तर तुम्ही सरळ साधं नामस्मरण करू शकता. आणि आपण पण लाईव्ह घेणार आहोत, रात्री नऊ सत्तावन्नलाच घेऊ किंवा दहा वाजता घेऊ. आपण लाईव्ह आपण चालू करणार आहे. लाईव्ह मध्ये सामूहिक सेवा घेऊ आपण. सामूहिक सेवेमध्ये खूप फळ आहे, म्हणून त्या दिवशी सगळ्यांनी त्या सामूहिक सेवेला यावं.
सगळ्यांनी सामूहिक सेवेला यावं. सामूहिक सेवेमध्ये खूप फळ आहे. शिवलीलामृत घेऊ शकतो. तुम्हाला जेवढं घेता येईल तेवढं घ्या. ग्रहण काळामध्ये जेवढी उजळणी आहे, ग्रहण काळ म्हणजे काय, आपली आध्यात्मिक सेवेची उजळणी. उजळणी खूप जण म्हणणार दादा आम्ही पण ग्रहण बघायचं. बघा, तुम्हाला जितक्या वेळ करता येईल, एक तास दोन तास, जितक्या वेळ तुम्हाला सेवा करता येईल तेवढी सेवा करावी. ग्रहण बघ बघा बघा नंतर झोपी जा, काही प्रॉब्लेम नाही. गर्भवती माता भगिनीने काय करायचं, तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं बसा, नाही तर तुम्ही पूर्ण खिडक्या दरवाजे बंद करून तुम्ही तुमचं झोपू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी उठायचं, आंघोळ करायची. आपल्या घरामध्ये जे जेवण तुम्ही बनवणार ते बनव, जास्त जेवण बनवू नका त्या दिवशी, रविवार आहे त्या दिवशी दुपारी जेवण करून घ्यायचं, रात्री जास्त जेवण बनवायचं नाही. आणि बनवलं जरी असेल, कारण की ते ग्रहणातलं जेवण दुसऱ्या दिवशी चालत नाही, ते सुतकरलं जेवण असं म्हणतात, लक्षात ठेवा. दुपारी बारा पासून वेद चालू होता. वेद काळामध्ये खाणं पिणं हे निषेध आहे, कारण सुतक सुतकासारखं आहे वेद काळ. वेद काळ हा दुपारी बारा बारा साडेबारा पासून चालू होतो, साडेबारा पासून चालू होतो, मग तो साडेनऊ पर्यंत आहे ग्रहण काळापर्यंत. मग ह्या काळामध्ये जास्त अन्न उरू देऊ नका, जेवढं गरजेचं आहे तेवढंच करा. रात्री दूध असेल सगळीकडे तुळशीपत्र ठेवा, पाण्यामध्ये तुळशीपत्र ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्ही ते वापरू शकता. आपले देव घरातले देव असेल त्यांना आपण तुळशीपत्र ठेवा, सगळ्यांना तुळशीपत्र ठेवायचं. सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं, आंघोळ करायची, घरामध्ये गोमित्र शिंपडायचं आणि नंतर देवाला वाहिलेलं तुळशीपत्र असेल देवाची आंघोळ करायची. ग्रहण काळामध्ये सगळे देव पाण्यामध्ये असतात. आपण पण आपले देव पाण्यामध्ये ठेवू शकता, पण सगळे देव मुख्यत्वे करून पाण्यामध्येच असतात. आपण पण ग्रहण काळामध्ये व्यंकटेश स्तोत्र असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, नवग्रह स्तोत्र असेल, तुम्हाला जेवढ्या सेवा घेता येतील तेवढ्या सेवा घ्या, फक्त सिक्वेन्स प्रमाणे घ्या. म्हणजे पहिले गणपती बाप्पा असेल, कुलदेवता असेल, कुलदेवता असेल, गुरुमंत्र असेल, याप्रमाणे घ्यायचं. ग्रहण काळानंतर जानवं बदलण्याची पण पद्धत आहे. जे ब्राह्मण असेल ते जानवं बदलता, रुद्राक्ष असेल रुद्राक्षाला पण दुसऱ्या दिवशी अभिषेक करायचा. प्रत्येकाच्या गळ्यात रुद्राक्ष आहे आता. ग्रहण काळातल्या दुसऱ्या दिवशी रुद्राक्षावर अभिषेक करायचा, स्त्री सुक्त पुरुष सुक्त, दुधाने अभिषेक करायचा. आणि ग्रहण काळामध्ये आसन घेऊन बसायचं आपण आपलं. ग्रहण काळामध्ये काय काय गोष्टी करायच्या नाही ते पण मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगतो. ग्रहण काळामध्ये दुसऱ्यांची निंदा करायची नाही, लक्षात ठेवा. ग्रहण काळ नाही आयुष्यभर पण ग्रहण काळा म्हणजे म्हणजे रात्री साडेनऊ वाजेपासून ते दीड वाजेपर्यंत रात्रभर समजा ग्रहण काळामध्ये कोणाची निंदा करायची नाही. ग्रहण काळामध्ये जास्त भीती घाबरायचं नाही. ग्रहण काळामध्ये सेक्शुअल करायचं नाही. ग्रहण काळामध्ये शारीरिक संबंध करायचे नाही, लक्षात ठेवा.
ग्रहण काळामध्ये शारीरिक संबंध ठेवायचे नाही. ग्रहण काळामध्ये तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा. ग्रहण काळामध्ये अतिविचार करायचा नाही जास्त, सेवा करायची, नामस्मरण करायचं. ह्या गोष्टी निषेध आहे. ग्रहण काळात कोणत्या गोष्टी निषेध आहेत ते आपल्याला सांगतोय मी, त्या गोष्टी नाही करायची. ग्रहण काळामध्ये आपलं मन जप अनुष्ठान याच्यामध्ये गुंतवायचं. आपलं मन लागणार नाही तरी पण करायचं. भस्म लावायचं, कपाळी भस्म, दोन्ही हाताला भस्म, छातीला भस्म, पोटाला भस्म, भस्म लावून सेवा करा. महिला असेल, मुली असेल, बायका असेल, पुरुष असेल, मुलं असेल, सगळ्यांनी. मी स्वतः तसंच करणार आहे. सवळं घालणार आहे फक्त भस्म लावायचं. गुरुचरित्र सारामृत असेल, गुरुचरित्र असेल, त्याचा अवतरणिका असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, जेवढं घेता येईल तेवढी सेवा घेणार आहे. कारण की हे ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हे चंद्रग्रहण खूप पवित्र आहे. ज्यांचं लोकांचं मन चंचल असतं, मन घाबरतं, छातीत दडदड होतं, मन बेचैन असतं, मनामध्ये ताण असतो, तर या लोकांसाठी ते ग्रहण चांगलं आहे. घाबरायचं नाही, सेवा जास्त करायची. आणि आपण ग्रहण काळामध्ये जी उपासना करतो ती उजळणी करतो. उजळणी म्हणजे काय? आपण जेवढे मंत्र स्तोत्र आपल्याला पाठ आहे किंवा आपले जेवढे वाचता येतात सगळं वाचायचं. सगळे पुस्तक आपल्या जवळ ठेवा ग्रहण काळामध्ये, लक्षात ठेवा, सगळे पुस्तक आपल्या जवळ ठेवा. गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, मल्हारी कवच असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, सगळं आपल्या जवळ ठेवायचं. एका ठिकाणी बसायचं, देवघराजवळ बसा असं काही नाहीये, कोणत्याही साईडला एका ठिकाणी बसा, आसन टाका, दर्भ जवळ घ्या, दर्भाची काडी भेटती, दर्भ भेटतो, तो दर्भ जवळ घ्या आणि दर्भ जवळ घेऊन आपण सेवा करावी. साडेनऊच्या साडेनऊच्या अगोदरच आपण भस्म बिस्म लावून तयार होऊन बसायचं. ग्रहण लागलं नऊ सत्तावन्नला की आपण तयार, सेवा करण्यासाठी तयार. जितक्या वेळा आपण सेवा करणार, जेवढी सेवा करणार तेवढं फळ आपल्याला भेटत असतं. आणि पर्वणी पर्वणी ते ग्रहण शनिवारी तर यायला पाहिजे होतं, रविवारी ते झालं असतं, पण आता रविवारी आल्यामुळे सोमवारी, पण तरी पण आपण कधी येऊ, आपण आपलं ग्रहण आहे त्याची सेवा आपण करावी. लाईव्ह सेवा आपण घेणार आहे, त्या लाईव्ह सेवेला यावं सगळ्यांनी, सामूहिक सेवा करा. एकटं सेवा करण्यापेक्षा सामूहिक सेवेला महत्व आहे. सामूहिक सेवा करूया आपण. ग्रहण काळामध्ये जास्त जास्त नामस्मरण घेऊया, महाराजांची सेवा जास्त हे करूया, सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. सत्यनारायण पूजन सात सप्टेंबरलाच करायचं. सकाळी सहा वाजेपासून तर दुपारी बारा पर्यंत सत्यनारायण पूजन करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.